एकोणीसचा पाढा तयार करणे. आपल्याला माहित आहे सम आणि विषम. काय माहित आहे? सम संख्या आणि विषम. स- आपल्याला माहित आहे सम संख्यामध्ये काय येतो? शून्य. विषम संख्यामध्ये एक. मग अजून समसंख्यामध्ये दोन, विषम मध्ये मग चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. इथपर्यंत आपल्याला माहित आहे. हे कोणत्या संख्या आहे? विषम. कोणत्या संख्या आहे रे? आणि ह्या सम. आता आपल्याला जर एकोणीसचा पाढा तयार करायचं असेल तर काय करायचं? खालून जे एकोणीस आहे याला शून्य लावायचं, नंतर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. हा बघा, तुमच्या समोर एकोणीसचा पाढा तयार झालेला आहे.